त्या सर्वांच्या परिचयाची मला वाटत नाही की गरज आहे परिचय देण्याची, तरी पण एक औपचारिकता म्हणून मी थोडक्यात या ठिकाणी मान्यवरांचा परिचय या ठिकाणी आपल्यासमोर ठेवणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार सर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, लातूर आणि मराठवाडाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध विचारवंत आणि तत्वज्ञ म्हणून ते परिचित आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व. कोनराव सरांनी मगाशी उल्लेख केलेला होताच की आम्ही वक्ता ठरवताना वक्ता असा असावा, आणि 10 वर्ष आम्ही हे तत्व पाळलेलं आहे की वक्ता बी.जी. होळीकर सरांनी जे मूल्ये आखून दिलेले आहेत त्या मूल्यांच्या साच्यामध्ये बसणारा वक्ता असावा असा आमचा प्रयास नेहमीच राहिलेला, प्रयत्न राहिलेला आहे. तर एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सर कुंभार सर प्रसिद्ध आहेत. तत्वज्ञान विषयाचे गाढे अभ्यासक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अध्ययन व अध्यापनावर निष्ठा असणारा एक प्राध्यापक म्हणून, खरं तर प्राध्यापक कसा असावा याचा एक उत्तम नमुना म्हणून आपण कुंभार सराकडे पाहू शकतो. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं, समाजाचा बौद्धिक विकास व्हावा म्हणून ते आयुष्यभर राबत राहिलेले आहेत. खरं तर त्यांचं आयुष्य म्हणजेच विचारांची पेरणी असं आपणाला म्हणता येईल. महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. महाविद्यालयाचा शैक्षणिक दर्जा वाढवण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. ग्रामीण महाविद्यालय वसंतनगर मुखेड या ठिकाणीही सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी प्राचार्य म्हणून कार्य केलेलं आहे. विद्यापीठाच्या व शासनाच्या अनेक समित्यावर त्यांनी काम केलेलं आहे. सामाजिक शास्त्र विद्याशाखेचे अधिष्ठाता म्हणूनही त्यांनी खूप महत्त्वाचं काम स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या जडणघडणीमध्ये केलेलं आहे. त्यासोबतच सरांची सर्वात महत्त्वाची ओळख मला जी वाटते ते म्हणजे मराठवाड्याचा वैचारिक बॅकलॉग भरून काढण्याचं काम सरांनी त्यांच्या विचार शलाका या मासिकाच्या माध्यमातून केलेलं आहे. विचार शलाका हे मासिक मराठवाड्याच्या धर्तीवर जसं साधनाचं जे वलय आहे महाराष्ट्रामध्ये तेच वलय त्या मासिकाचं राहिलेलं आहे. त्या मासिकासाठी सरांनी आपला पदरमोड खर्च करूनही अनेकदा अनेक विद्यार्थ्या त्या मासिकाचं काम केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य तर सरांनी केलेलंच आहे, पण अनेकदा आर्थिक मदतही सरांनी केलेली आहे. कणा कवितेतला जो शिक्षक आहे त्याप्रमाणे सरांचं काम राहिलेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सरांचं या ठिकाणी स्वागत करूया. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण माननीय VD Konale sir यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे.
ते कोनाळे कोचिंग क्लासेसचे संचालक म्हणून प्रसिद्ध आहेत. नांदेड आणि उदगीर असा संपूर्ण महाराष्ट्रभर हे नाव आता झालेलं आहे. आणि ते आपल्या मूळचे तळेगाव या ठिकाणचे रहिवासी आहेत, आपल्या भागातले रहिवासी आहेत. आपल्या भागातला एक ग्रामीण भागातला एक विद्यार्थी उदगीरमध्ये येतो, श्यामलालमध्ये शिकतो आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांची प्रेरणा घेऊन आणि त्या प्रेरणेतून ज्ञानदानाचं काम करणारे माननीय VD Konale sir, नुकतंच त्यांचा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांचा आणि एकूणच कोनाळे क्लासेसचा ब्रँड म्हणून त्यांचा सत्कार नुकताच झालेला आहे. त्याबद्दलही सरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. उदगीरचे प्रसिद्ध उद्योगपती, खरं तर मुक्कावार नाव हे एक उदगीरचं ब्रँडच आहे, तेही या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. माननीय सूर्यकांत नारायण मुक्कावार सर, त्यांचे आपण या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्यासोबतच सरांचे शिष्य राहिलेले दिली होळीकर प्रतिष्ठानचे आणि त्यांचा आदर्श घेऊनच वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आणि आमच्या होळीकर प्रतिष्ठानचे सचिव असलेले डॉक्टर नारायण सुरवसे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. वैद्यकीय क्षेत्रात काम करत करत असतानाच ते शिक्षण क्षेत्रातही काम करत आहेत आनंदी पब्लिक स्कूलच्या माध्यमातून. त्यांचेही जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. व्यासपीठावर आणखी दोन मान्यवर या ठिकाणी उदगीरचे प्रसिद्ध कवी माधव कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. उदगीरचे साहित्यकार म्हणूनही त्यांचं महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि शेवटी आमच्या दिली होळीकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष, अतिशय साधं व्यक्तिमत्व, साधारण राहणीमान अतिशय, पण अतिशय त्यांच्याकडे जर पाहिलं की आम्हाला खरं तर ते आम्हाला आदर्श वाटतात आमच्या ह्या सगळ्या कामामध्ये. कधीही व्यासपीठावर यावं किंवा पुढे यावं किंवा माझं नाव व्हावं, त्यांचा एकच ध्येय राहिलेला, आदर्श उद्देश राहिलेला आहे की सरांचं नाव राहिलं पाहिजे उदगीरमध्ये. दिली होळीकर प्रतिष्ठानचा वारसा आपण जपला पाहिजे. तो वारसा जपण्यासाठी अहोरात्र झटणारे आमचे खरं तर जाधव सरांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आणि सर्वांचं स्वागत करून पुन्हा एकदा मी थांबतो. धन्यवाद.
दिली होळीकर प्रतिष्ठान दशकपूर्ती विशेषांक 2024 प्रकाशन सोहळा कार्यक्रमानिमित्त आपल्याला विशेष थोर विचारवंत लाभलेले आहेत श्री BD. Konale sir, प्रमुख व्याख्याते नागराव कुंभार साहेब आणि डॉक्टर सुरवसे साहेब, स्टेजवर बसलेले कदम साहेब आणि जाधव साहेब, आम्हाला एक सर्व इथे जमले सर्व लोक खूप म्हणजे खूप आनंदाने मला बोलवले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. इथं बसले सर्वच सन्माननीय व्यक्ती यांना एक सांगतो की आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण होळीकर सरांचा मी पण विद्यार्थी आहे सर. <laughs> कारण त्या शाळेमध्ये लहानाचा मोठा झालो, शिक्षण घेतलो. होळीकर सरांचं मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे मला, कारण ती शाळा कशी होती, पुन्हा ती कशी नावारूपाला आली, कसं त्याचं वैभव वाढलं, कशी बिल्डिंग झाली, कशी गार्डन होती, आम्ही दररोज इंटरव्हेलमध्ये गार्डनमध्ये जेवण करायचं, त्याचा एक आनंद वेगळा होता. या भागामध्ये सरांनी एवढं नाव जपलं होतं की अतिशय म्हणजे ही शाळा फक्त श्यामलाल विद्यालय म्हणजे या भागातली प्रसिद्ध शाळा. या शाळेमध्ये ॲडमिशन मिळालं म्हणजे की आपण नशिबान समजतो. आणि या सर्व कार्यक्रमाचं म्हणजे मला येता आलं, खूप आनंद वाटला मला. आमचे प्रकाश मामा साखरे एवढा प्रयत्न केले की मला म्हणजे तुम्ही काहीच नाही, 5 मिनिट येऊन बसा म्हणजे तिथं. <laughs> त्यामुळे मी खूप सगळे कार्यक्रम कॅन्सल करून आज इथं आलो. मी आम्हाला खूप खूप आनंद वाटला. कोंडा सरांनी खूप म्हणजे खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की होळीकर सरांचं काय कार्य होतं, कसं कार्य होतं, या भागाला त्यांनी कसं उच्चांक केलं त्यांनी, आणि त्यांच्याबद्दल 10 शिक्षकांनी कसं पुस्तक लिहिलं. ते पुस्तक वाचल्यानंतर आम्हाला सुद्धा खूप आनंद होणार आहे, कारण आम्ही त्यांचे विद्यार्थी आहोत. असंच आपण हा कार्यक्रम घेत राहू आणि ह्या आत्ताच या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो आणि माझे 2 शब्द संपवतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. आणि प्रकाश मामा साखरे, आमचे जाधव मामा खूप आमच्यासाठी खूप केलं आहे, कारण आमचं जीवन त्यांनी बघितलं, लहानाचं मोठं झालं आम्ही त्यांच्यासमोर, त्यांचं बघितलेलं आहे त्यांनी. आम्हाला खूप आनंद झाला या कार्यक्रमात येता आला, खूप खूप आनंद झाला. आमची उषाताई इथं, उषाताई पण आम्हाला खूप म्हणजे आम्हाला लहानाचं मोठं होईपर्यंत बघितलं आहे त्यांनी, पण आम्हाला खूप आनंद वाटला त्यांचं स्वागत गीत वगैरे ऐकून आणि हा कार्यक्रम खूप छान झाला. मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय.